राज्य श्रमिक पत्रकार संघ संलग्नित यवतमाळ श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्ष व सचिव पदाची निवडणूक प्रक्रिया आज पार पडली. यावेळी संघटनेच्या अध्यक्षपदी श्रीकांत राऊत तर सचिवपदी अमोल ढोणे हे प्रचंड बहुमताने विजयी झाले. यावेळी अध्यक्षपदासाठी प्रतिस्पर्धी म्हणून वीरेंद्र चौबे तर सचिव पदासाठी कपिल शामकुवर हे होते. राज्य श्रमिक पत्रकार संघ संलग्नित यवतमाळ श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्ष व सचिव पदाची निवडणूक प्रक्रिया शनिवार दिनांक 1 जून रोजी उत्साहात पार पडली. अध्यक्षपदी श्रीकांत राऊत व सचिवपदी अमोल ढोणे प्रचंड बहुमताने विजयी झाले. यावेळी अध्यक्षपदासाठी प्रतिस्पर्धी म्हणून वीरेंद्र चौबे तर सचिव पदासाठी कपिल शामकुवर हे होते. स्थानिक केमिस्ट भवन येथे ही निवडणूक घेण्यात आली. यवतमाळ श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत श्रीकांत राऊत यांनी वीरेंद्र चौबे यांचा प्रचंड मताधिक्याने पराभव केला. यावेळी राऊत यांना 43 तर चौबे यांना केवळ 13 मते मिळाली. सचिव पदासाठी अमोल ढोणे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार कपिल शामकुवर यांच्यावर ही एकतर्फी विजय मिळविला. ढोणे यांना 42 तर कपिल शामकुवर यांना केवळ 14 मते मिळाली. यावेळी मतपत्रिकेद्वारे एकूण 56 सदस्यांनी मतदान केले. मतमोजणी अंती विजयी उमेदवारांच्या निवडीची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी तथा ज्येष्ठ पत्रकार गणेश बैस व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दिनेश गंधे यांनी केली. या दोघांनाही श्रमिक संघटनेचे राज्य पदाधिकारी नागेश गोरख यांनी निवडणूक प्रक्रिया राबविण्यास सहाय्य केले. अतिशय खेळीमेळीत ही निवडणूक पार पडली. यावेळी विजयी उमेदवार श्रीकांत राऊत व अमोल ढोणे यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले.